जर खऱ्या असतील तर ताबोडतोबीने आता अधिवेशन सुरू आहे काल परवाकडेच एक सर्वपक्षीय बैठक पंतप्रधान नव्हतेच पण गृहमंत्र्यांनी बोलवली होती ती नुसती माहिती देण्यासाठी होती का कारण नुसत्या माहिती तर आम्ही तुमच्या माध्यमातून बघतो त्याच्यात ती माहिती पुन्हा नुसती देण्यात ता, देण्यात आली असेल तर त्या बैठकीला काही अर्थ नव्हता आपल्याकडे सुद्धा मणिपूरमध्ये अजून तसंच पेटलेलंच आहे काश्मीरमध्ये सुद्धा हिंदूंच्या हत्या होत आहेत आणि आता बांगलादेशात जर मोठ्या प्रमाणावरती होत असतील तर केंद्र सरकारने ताबडतोब पावलं उचलून तिथल्या हिंदूंची हिंदूंचं रक्षण केलं पाहिजे ही जबाबदारी पूर्णतः आपल्या केंद्र सरकारची आहे कारण जर शेख हसीनांना तुम्ही इकडे आश्रय देत असाल तर बांगलादेशमधल्या या हिंदूंची रक्षा करण्याची जबाबदारी तुमचीच आहे आज तुम्हाला पवार साहेब भेटतायत या दिल्लीमध्ये यापूर्वी त्यांनी एकाच महिन्यात दोन वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यानंतर आज पवार साहेबांची भेट बैठकीला काही अधिकारी देखील उपस्थित होते आता त्याच्या बैठकीत मी तर नव्हतो त्याच्यामुळे त्या बैठकीबद्दल स्वतः पवार साहेब आपल्याशी बोलू शकतील भूमिका बघा कोणी कोणाची काय असावी त्याच्यापेक्षा माझी भूमिका स्पष्ट आहे मी धारावीच्या विकासाआड आलेलो नाही धारावीकरांना तिथल्या तिथेच घर हे मिळालंच पाहिजे ही आमची आग्रहाची मागणी आहे आणि धारावीतल्या लोकांना अपात्र ठरून मुंबईमध्ये एका धारवीच्या वीस धाराव्या करण्याचा डाव जो आत्ताचं जे मिंधे सरकार करत आहे आणि त्याच्या आदानींच्या मार्फत करत तो आम्ही काही होऊ देणार नाही मुंबईची वेलवाट आम्ही कोणी आला तरी त्याला लावू देणार नाही मुंबईतमध्ये एका धारावीच्या वीस धाराव्या आम्ही होऊ देणार नाही परत एकदा सांगतो जे धारावीकर आहेत त्यांना तिथल्या तिथे घर हे मिळालंच पाहिजे आणि एवढंच नव्हे तर धारावीकरांच्या घरामध्ये रोजगार आहेत प्रत्येकाचे काही ना काहीतरी व्यवसाय आहेत त्या व्यवसायाची सुद्धा एक सोय ही त्या योजनेमध्ये असायलाच पाहिजे मुळामध्ये धारावीचा आराखडाच अजून झालेला नाही आहे तो जनतेसमोर आलेला नाही आहे त्याच्यामुळे मला अशी भीती वाटते की तिथल्या धारावीकरांना हे मिठाघरात फेकणार दहिसर टोल नाका मुलुंड टोल नाका कुर्ला मदर डेअरी अन्य वीज जागा या वीज जागा या टेंडरमध्ये नव्हत्या आणि तशी कोणत्याही विकासकाला अशी मुभा देण्यात आलेली नाही आणि देता येणार नाही तिथला टी डी आर काढला गेला आहे तो डी आर मुंबईवर वापरण्याची जबाबदारी अधिकारत्यांना देण्यात आलेलं आहे हे सर्वथा गैर आहे त्याच्यामुळे ह्या काही गैरगोष्टी आहेत त्या आम्ही मुंबईत होऊ देणार नाही बाकी कोणाची काय भूमिका असेल तो याचा त्याचा प्रश्न आहे पण शिवसेना मुंबईची विल्हेवाट कोणालाही लावू देणार नाही ला बरं त्यातले काही तिथेच राहून मदत करणार असतील तर काय प्रॉब्लेम आहे करणार आहेत नहीं मैं आशे से एक एक शक्यता बोलते तो है मैं ऐसे नहीं बोलते बोले आप बोल सर, सर पहली बार लोकसभा चुनाव में आप आप ऐसे थोड़े सामने आइए एक एक मिनट आता थोड़ा होने होने दो दर... होने दो हिंदी लो में बड़ी जी आपकी पार्टी की अच्छा नहीं नहीं आप आपकी पार्टी का परफॉर्मेंस बहुत अच्छा रहा पहली बार आप दिल्ली आए हैं लोकसभा चुनाव में जीत के बाद यहाँ कार्यक्रम क्या रहेगा और बांग्लादेश में जो हालात है वहाँ अल्पसंख्यक हिंदुओं पे अत्याचार हो रहा है क्यूँकी आपकी पार्टी बहुत हिंदुओं की बात बिल्कुल है तो कैसे आप देखते हैं क्या मांग सरकार से करते हैं मैंने जैसे अभी अभी कहा कि बांग्लादेश में हिंदुओं हिंदुओं के ऊपर जो अत्याचार हो रहे तो उनकी रक्षा करने की जिम्मेदारी अपने केंद्र सरकार की है मोदी जी की है तो मणिपुर तो नहीं जा रहे तो मोदी जी और अमित शाह जी बांग्लादेश अगर जा सकते हैं तो जाना चाहिए अन्यथा वहाँ जो हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं उनको रोकना और वहां के हिंदुओं की रक्षा करना मोदी जी का, का काम है केंद्र सरकार का काम है हिंदुस्तान सरकार का काम है इसी हिंदुस्तान सरकार में इंदिरा जी ने बांग्लादेश को आज़ादी दिलाई थी और उसी बांग्लादेश में अगर हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं तो उनको रोकना भी पूर, पूरा काम या पूरी जिम्मेदारी हिंदुस्तान के प्रधानमंत्री की है, है। राजनीतिक कार। कुछ कार्यक्रम नहीं है मैंने एक एक, एक मैंने मैं लोकसभा चुनाव के बाद दिल्ली में आया हूँ और चुनाव के बाद इंडिया आघाड़ी की मीटिंग हुई नहीं है तो मैंने सोचा सदन चल रहा है सत्र शुरू है तो हो सके तो सारे लोगों के साथ मिले बात करें आगे कैसे जाना चाहिए इसके ऊपर एक विचार विमर्श होने की जरूरत थी और मैं जितने लोगों को मिल सकता हूँ कल तक मिलूंगा उधर तो साहब तो लेकिन जो महाराष्ट्र का चुनाव है सबसे बड़ा चुनौती इसके बाद आपके सामने की होगी महाराष्ट्र के विधानसभा चुनाव की आपका ये दौरा तीन दिन आप यहाँ पर हैं जो आप लोगों से मिल रहे हैं क्या इन दौरों में जो आपकी चर्चा होंगी उसका नतीजा महाराष्ट्र में महाविकास आगाड़ी के एक विषय को आगे ले जाने के लिए वैसे तो हम एक दूसरे के संपर्क में है जैसे पवार साहब हो कांग्रेस के लोग है अन्य सारे लोग है हम एक दूसरे के संपर्क में है लेकिन वो फोन पर है पवार साहब और खैर तो हम महाराष्ट्र के लोग तो मिलते जुलते रहते हैं लेकिन यहाँ अभी अकेले आए हैं राहुल जी हैं बाकी हमारे अन्य पार्टी के नेता ममता दीदी तो बीच में घर ही आई थी तो हम एक दूसरे के संपर्क में है जरूर है लेकिन एक बैठ कर जो बात होती है और जरूरी है कि हर समय पर राजनीति की बात करें कुछ अपनी बात भी होती है कि अरे कैसे चल रहा है क्या चल रहा है तो एक अपनापन होता है उसमें तो इसलिए मैं यहाँ बांग्लादेश में ही बन सकती है, है। बांग्लादेश में जो कुछ घटना हुई है उसका उन्हीं की भाषा में मतलब ये एक रहते दो तीन शब्द है, एक नरेटिव होता है एक मैसेज होता है तो वो मैसेज पूरे दुनिया में गया है और जैसे इसराइल में कुछ हो रहा है ऐसे बीच में बातें खबरें आ रही थी वहाँ के प्रधानमंत्री को तो घर के बाहर निकलना मुश्किल हुआ था भारी संख्या में वहाँ की जनता रस्ते पर सड़क पर उतर कर आई थी आ, लंका में हुआ अब बांग्लादेश में हुआ तो सारे लोगों ने समझना चाहिए कि जो सर्व सामान्य आदमी होता है वो सबसे श्रेष्ठ होता है बलवान होता है उसके एक सहनशीलता का सहनशीलता की भी मर्यादा होती है उसका उल्लंघन नहीं होना चाहिए और जनता का न्यायालय वो सर्वोच्च होता है तो जनता का न्यायालय का फस, फैसला बांग्लादेश में हुआ है

तो आपके मन में आशंका क्यों आई कि ऐसी स्थिति हिंदुस्तान में हो सकती है तो नहीं नहीं नहीं, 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 नहीं नहीं नहीं, मैंने मैंने कहा पूरे दुनिया में एक मैसेज गया है तो लो लो और लो और ये अगर बांग्लादेश में बात हुई है हमारे पड़ोसी है पाकिस्तान जिस हालात में हम तो देख ही रहे हैं लंका में क्या हुआ इसराइल में क्या हुआ इसराइल में क्या हो रहा है अन्य सारे देशों में क्या हो सकता है तो ये तो कहीं भी कभी भी हो सकता है और इसलिए मैं कहता हूं कि जो भी सत्ता में बैठे लोग हैं उन्होंने इस मर्यादा का हमेशा ख्याल रखना चाहिए कि जनता सर्वोच्च होती है और जनता का न्यायालय सर्वोच्च होता है तो उनका फैसला बहुत ही गंभीर होता है सुप्रीम कोर्ट सर सर, में में के डिसीजन की वजह से बांग्लादेश में प्रॉब्लम हो गया मणिपुर में यही हालत हो गई महाराष्ट्र में भी रिजर्वेशन का सवाल खड़ा हो गया है रिजर्वेशन के ऊपर आगे जाके देश में ऐसी अराजकती परिस्थितियां उत्पन्न हो सकती है देखो मैं परिस्थिति उत्पन्न हो सकती है या नहीं हो सकती इसके ऊपर कोई भाषा भी करना नहीं चाहूंगा लेकिन अगर हम सब चाहते कि ऐसी परिस्थिति यहाँ निर्माण नहीं होनी चाहिए तो समय में उसके ऊपर कुछ ना कुछ फैसला लेने की आवश्यकता है और सारे लोगों के साथ बातचीत कर कर ये फैसला संसद में ही हो सकता है तो संसद में होना चाहिए और समय में होगा तो ऐसी स्थिति अपने देश में नहीं होगी सोनिया गांधी राहुल गांधी, गांधी। भेड़ रा। तो हो जाएगी अर्पण माला भेटू उत्तर तो दिया सर आप दिल्ली में है मुझे में ही दिनेश फोगाट के खिलाफ रेस्टर्स के खिलाफ जो चीजें हुई उसको देखने के बाद आज की आज तो तो की स्थिति देश देश तो और देश तो अपने अभी अभी अपने बांग्लादेश में हुई थी जो आंदोलन करने वाले थे उनको आतंकवादी कहा गया था और मैंने तो सुना कि उनको रजाकार कहा गया फिर यहाँ भी जो किसान आए थे उनको आतंकवादी कहा गया विनेश फोगट जो अपने न्याय के लिए आ, कुछ आंदोलन कर रहे थी। उनको भी आतंकवादी कहा गया ना जैसे आपने कहा तो ये यही मैं कहता हूँ कि ये एक इशारा है बांग्लादेश की जो स्थिति हुई है बांग्लादेश में एक इशारा है सबके लिए और सभी लोगों ने समझना चाहिए कि ऐसे भगवान के ऊपर कोई नहीं है हम तो इंसान है, है आणि मराठीमध्ये एक म्हण आहे देव देता आणि कर्म नेतं हे प्रत्येकाचं कर्म असतं ते ठरवत असतं त्याचं भविष्य

तो अगर इस बार मौका मिलता है तो आप नहीं पहले मुझे बताइए कि शानदार काम किया है, किसने का? कहा तो उन्हीं को पूछो तो उन्हीं को पूछो क्या नहीं, मैं दोबारा उनको चाहिए या नहीं चाहिए नहीं जब मैं मुख्यमंत्री बना तो मेरे सपने में भी नहीं था मैं कभी मुख्यमंत्री बनू ना कभी बनना चाहता था लेकिन जिम्मेदारी से भागने वाला मैं नहीं हूं और इसलिए जिम्मेदार जिम्मेदारी आई मैंने मेरी ओर से निभाने की कोशिश की अगर मेरे साथी कहते कि उन्होंने शानदार काम किया है तो उन्हीं को पूछो मैं चाहिए या नहीं चाहिए ये लोग तय करेंगे अरे ना पहले आता बरस दिवस दिल्ली चलोल है जरा सग नहीं हिंदी में नहीं पहले सग मुलाकात तो होने दो मेरे जो साथी जिन्होंने कहा था कि मैंने शानदार काम किया है तो अभी राय ले लोरदार नहीं जो भी मुझे का अध्यक्ष बोल रहे उनको क्या कहना था तो मैंने कहा तो उनमें अगर हिम्मत है तो जाकर बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर जो हो रहे अत्याचार उनको रोक कर दिखाओ मुंबई ओर से कोई प्रतिक्रिया तो आई नहीं उसके ऊपर आप हमसे प्रतिक्रिया पूछ रहे हैं तो हमने तो कह दिया लेकिन प्रधानमंत्री जी की प्रतिक्रिया क्या है कल जब मीटिंग हुई थी ऑल पार्टी तो प्रधानमंत्री थे क्या लेकिन प्रधानमंत्री नहीं, नहीं थे और संसद में जब स्टेटमेंट दिया गया तब भी प्रधानमंत्री थे नहीं थे अगर थे तो उन्होंने कुछ प्रतिक्रिया दी है नहीं दी है लेकिन मोदी सरकार रूस यूक्रेन मोदी सरकार ने रूस यूक्रेन की वॉर रुकवा दी ना तो यूक्रेन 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 और रशिया की वॉर रुकवा सकते हैं

शरद पवार हे सुद्धा अदानींचे मित्र आहेत गेल्या दिवसात शरद पवारांच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी दोन वेळा बैठका झालेल्या जात आहे की या बैठकीवेळेस अदानी समूहाचे अधिकारीही उपस्थित होते तर अशा वेळेस महाविकास आघाडी दोन पक्ष अदानींना विरोध करत आहेत तर दुसऱ्या बाजूला पवार हे अदानींच्या बाजूने असल्याचं याच्यावरती माझी भूमिका स्पष्ट आहे शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे अदानी कोणाचे मित्र अदानी कोणाचे शत्रू अदानी काय माझे शत्रू नाही आहेत पण जो मुंबईचा शत्रू तो माझा शत्रू त्याच्यामुळे जो कोणी मुंबईची विल्हेवाट लावायला येत असेल त्याला मी मुंबईची विल्हेवाट लावू देणार नाही तो कोणाचाही मित्र असू दे कोणाचाही शत्रू असू दे जो मुंबईचा शत्रू तो मुंबईकरांचा शत्रू आणि मला नाही वाटत पवारसाहेब सुद्धा मुंबईची वाट लावायला देतील पण त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल त्यांनी स्पष्ट काही सांगितलेलं नाहीये आणि माझी भूमिका आता गेल्या वेळेला संजय राऊत यांनी सुद्धा सामन्यातनं रोखठोक लिहिलेलं आहे आमची भूमिका रोखठोक असते ऐका एक एक ऐका एक एक मिनिट एक मिनिट तुम्ही जो प्रश्न केला सरकार आल्यानंतर सुद्धा टेंडरच्या बाहेरच्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही होऊ देणार नाही आणि जर त्या टेंडरच्या अंतर्गत असलेल्या तर अटीतर्टीका असतील त्याच्यात अदानीनं हे जमत नसेल तर अदानीने सांगावं की मला जमत नाही नव्याने टेंडर मागवा आणि त्याचा विकास करा परत एकदा सांगतो धारावीचा विकास झाला पाहिजे धारावीच्या विकासाच्या आड आम्ही ना नाही धारावीकरांना त्यांच्या उद्योजका उद्योगांसह तिथल्या तिथे घरे मिळालंच पाहिजे त्यांच्यावरती अपात्रतेचा शिक्का मारून जर तुम्ही मिठाघरात टाकणार असाल जर तुम्ही कुर्ला मदर डेअरीत टाकणार असाल दहीसर मुलून इकडे तिकडे फेकून देणार असाल पुन्हा तिकडे नवीन झोपडपट्टी करून त्याचा टीडीआर काढून सगळं आता मिठागराचं जागा कधी वापरत आलेली नाही या मार्ग या माध्यमातून मिठागराची जागा सुद्धा आडणीला टाकताय मग आडणींचे जे काही भूखंड आहेत मग अगदी बांद्रा बांद्रा रेक्लेमेशनचा भूखंड त्यांना दिलेला आहे विमानतळाचा मोठा भूखंड त्यांच्याकडे आहे तर ट्रान्झिट कॅम्प बांधायचे असतील तर तिकडे का नाही बांधत नाही ते त्यांचा प्रश्न मा, मी सांगतोय नाही नाही मला माझी भूमिका ही स्पष्ट आहे धारावीचा विकास झाला पाहिजे धारावीकरांना तिथल्या तिथे घर मिळालं पाहिजे आणि धारावीच्या माध्यमातून मुंबईची विल्हेवाट मी लावायला देणार नाही बाकीच्या कोणाचे मत असतील ते त्यांच्याकडे माझं मत हे ठाम आहे की पर्चा आप पर्चा अगर प्रार्थना करे तो हो सकती कामना सगती महिलांच्या देऊंटला ऑगस्ट मध्ये जवळपास तीन हजार रुपये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीआधीही तीन हजार रुपये येतील अशा वेळेस गेम चेंजर असा हा प्रोजेक्ट म्हटलं जात आहे पण तर या प्रोजेक्ट बाबतीत काय भूमिका आहे एक मिनिट तुमच्या आता लक्षात पण तुमच्या म्हणजे मी जनरल बोलतो तुमच्या व्यक्तिगत नाही पंधरा लाखाचे पंधराशे का झाले पंधरा लाख रुपये येणार होते ना प्रत्येकाच्या मध्ये मग पंधरा लाखाचे पंधराशे बाकीचे शून्य कोणाच्या खिशात गेली म्हणजे यांचा जो वारेमाप महाराष्ट्र लुबाडण्याचा कार्यक्रम सुरू आहे सगळं काही महाराष्ट्रातलं उचलून गुजरातला नेताय महा महाराष्ट्र ओरबाडण्यासाठी म्हणून तुम्ही पंधराशे रुपये वाटत आहे का तर महाराष्ट्राची जनता एवढी लाचार नाहीये सरकारी योजना आहे त्याचा लाभ सर्वांनी जरूर घ्यावा पण ही लाच नाहीये महाराष्ट्र नाहीये आणि म्हणून माझा थेट प्रश्न आहे चौदा साली प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये येणार होते त्या लाखाचे कसे झाले हा प्रश्न विचारा पहिला सरकार आल्यावर योजना कंटिन्यू केली जाईल तसं पाहिलं तर केंद्र सरकार लोकसभेच्या निवडणुकीत जो आमच्या महाविकास आघाडीचा जाहीरनामा होता त्याच्यात काँग्रेसचा जाहीरनामा होता त्याच्यात तर लखपती दीदी म्हणजे याच्यात साडेआठ हजार रुपये महिना हे देणार होते आणि मग आम्ही देणार होतो आणि जून मध्ये निकाल लागल्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर जुलै पासून ही योजना सुरू होणार होती अर्थात केंद्रातल्या सरकारचा त्याला एक पाठिंबा मिळणार होता आणि म्हणूनच आत्ताची जी यांची जी योजना आहे ही त्या योजनेवरती आधारित आहे पण त्यांनी मी पुन्हा एकदा सांगतो की साडेआठ हजार कारण आता केंद्रातही त्यांचं सरकार आहे आमचं केंद्रात आलं असतं तर आम्ही आठ हजार रुपये देणार होतो आता केंद्रात त्यांचं सरकार आहे मग तुम्ही आठ हजार रुपये का देत नाही आणि मग जसं मी म्हंटल तर बहिणीला तर तुम्ही द्या पण भावांचं काय त्याला तुम्ही ती जुनी जी योजना आहे कौशल्य विकास त्याच्यात जे स्टायपेंड मिळणार आहे ती जी पुन्हा लाडका भाऊ म्हणून आणण्याचं थोताण करताय हे लोकांना काय कळत नाही ही जुनी योजना आहे पण त्याच्यामध्ये लाडका कॉन्ट्रॅक्टर ही जी भूमिका आहे त्याच्यामध्ये आता मुंबईमध्ये मुंबईची वाट लावून जर पंधराशे रुपये वाटणार असेल तर मुंबईकर काय घेतील आणि मत देतील असं तुम्हाला वाटतं म्हणजे धारावीकरांचं आयुष्य आणखीन वाईट करणार जो एका धारावीच्या वीस धारावी करणार तसं शेतकऱ्यांना हमीवा पाहिजे तो हमीवा मिळत नाहीये किती दिवस तुम्ही तुमच्यावरती अवलंबून या स्वाभिमानी महाराष्ट्राला ठेवणार महाराष्ट्र त्याच्या हक्काच मागतोय नोकऱ्या मागतोय रोजगाराचे सगळे उद्योगधंदे हे तुम्ही गुजरातला नेत आहे तर ते उद्योगधंदे गुजरातला ले गेल्यानंतर तुम्ही आम्हाला काय भीक दिल्यासारखं पंधराशे रुपये देत आहे तर महाराष्ट्र हे कदापि मान्य करणार नाही कारण महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहेच आणि तो कधीही अशा लाचारखोरांसमोर झुकलेला नाहीये सांगलीचा सा वाद बैठक झाली. विशाल पाटील अशी बैठक झाली. चंद्रारजी देखील होते. काय नक्की चर्चा झाली? लोकसभा निवडणुकीनंतर ही पहिली बैठक होती. आता कुठे विशाल आणि विश्वजीत काय गेले? गेले. बघा विशाल विश्वजीत काय चंद्रारका येईल तरुण तरुण मुलं आहेत. आता कुठे काय चूक झाली तर मनात दुख ठेवून धरून ठेवणारा मी काय नाहीये. त्यावेळेला जे घडायला नको ते घडलं पण तरी एक गोष्ट नक्की की आम्ही भाजपचा पराभव हा तिकडे केला भले आम्ही वेगळं लढलो माझा चंद्रावर पराभूत झाला त्याचं शल्य आहेच पण भाजपा जिंकला नाही आणि आता विशालसुद्धा महाविकास आघाडीच्या परिवारात जर येत असेल आला असेल आणि पुढच्या विधानसभा असतील आणि पुढच्या वाटचालीमध्ये झालेल्या चुका पुन्हा होणार नसतील अशी जर का त्यांनी जर मला ग्वाही दिली असेल आणि खात्री दिली असेल आम्हीसुद्धा आपलेच आहोत तर मग मला असं वाटतं दुख धरून धरण्यात काय राहूच होईल हा प्रश्न मला अपेक्षित होताच त्यांनी त्यांनी बघा विशाल पाटील आणि विश्वजित काय माझ्या पक्ष पक्ष फोडला नाही त्यांनी या गद्दाराने माझा पक्ष नुसता फोडला नाही तर चोरला संपवण्याचा प्रयत्न करताय आणि त्याही पेक्षा महाराष्ट्र जे लुटत त्यांच्या चरणी यांनी तो वाहून टाकलाय तर त्यांना क्षमान आहे निर्णय घेतला जाईल शिवसेने असं काही होऊ शकतं का त्याच्याबद्दल मी काय म्हंटल काही जण अशी असतील की ते तिथे राहून मला मदत करतील असे काही आहेत कई दिनों से कयास चल रहे हैं की रस्ता कशी इंटरनल चल रही है योगी सरकार और दिल्ली के बीच में अखिलेश यादव कह रहे हैं डबल इंजन आपस में टकरा रहे हैं आपको क्या लगता है वो इंडिया एक महत्वपूर्ण पार्ट है और महाराष्ट्र विकास अगाड़ी का भी संभवता पार्ट हो यूपी की पॉलिटिक्स को लेकर आपका क्या अनुमान है मैं यूपी की पॉलिटिक्स का इतना अभ्यास तो मैंने नहीं किया है लेकिन जो ऊपर ऊपर खबरें आ रही है जो भाजपा की नीति है यूज़ एंड थ्रो वही शायद वहाँ होने जा रहा है और अब मोदी का मोदी जी का करिश्मा तो नहीं चला तो मोदी जी नहीं तो दूसरे कौन ये एक चर्चा भाजपा में शुरू हो गई है जरूर हुई है संघ में भी शुरू हुई है कि अगर मोदी जी का चेहरा हमें विजय प्राप्त करके नहीं दे रहा है तो दूसरा कौन तो फिर मेरी जगह दूसरा कोई आने वाला है तो उसको पहले ही काटो ये राजनीति बीजेपी में शुरू हुई है जैसे मध्य प्रदेश में मुझे दुख हुआ शिवराज जी को मुख्यमंत्री होना चाहिए था बनाना चाहिए था उन्हीं के चेहरे पर मध्य प्रदेश में भाजपा जीती और उनको तो मामा बनाया गया फिर कुछ ज़्यादा नाराजगी नहीं होनी चाहिए लोकसभा में उसका असर हो सकता है इसलिए उनको लोकसभा में लड़ाया गया वो तो भारी वोटों से जीत भी गए तो मध्य प्रदेश में शिवराज जी लोकप्रिय है यूपी में भी योगी जी ने सत्ता की कमान संभाली थी अब ऐसे किसी को लगने लगा होगा कि मोदी जी नंबर टू बनने जा रहे हैं तो जो नंबर दो पर अपना अपनी मोहर जिन्होंने रखी है नजर रखी है शायद आपस में उनकी लड़ाई चल रही होगी एक हिंदी में क्यूँकी आए हैं महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा चुनाव से पहले क्या आप चाहेंगे कि महाराष्ट्र विकास अगड़ी मुख्यमंत्री के पद के चेहरे के साथ चुनाव में जाए या फिर बिना चेहरे के जाए क्योंकि सर क्यूँकी महाराष्ट्र विकास अगाड़ी के दूसरे जो घटक दल हैं शिवसेना को अगर छोड़ दे तो उनकी तरफ से परस्पर विरोधी बयान आते रहे होना चाहिए नहीं होना चाहिए आपका क्या मत है क्योंकि आपने अंतिम वक्त में महाराष्ट्र विकास अगाड़ी की कमान संभाली थी मराठी सर मैंने इसका उत्तर मराठी में दिया है आपने जो पूछी थी कही थी बात कि जो मेरे साथी थे जब मैं मुख्यमंत्री था उनका कहना है मैंने शानदार काम किया था तो उनको पूछो और चेहरा होना चाहिए तो सर सब साथ में मिलकर चेहरा बनाओ मुझे कोई आपत्ति नहीं तो भी दिल्ली दिल्ली, दाला, दाला आ, दिल्ली ना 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 लेकिन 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 चुनाव तो महाराष्ट्र के होने जा रहे हैं ना सर दिल्ली एक मिनट डांस एक मिनट डांस हिंदी में होने दो ना अरे हिंदी में होने दो ना पूरा तो तो मैंने मैंने तो मेरी मैं तो यही मानता हूं कि महाविकास आगाड़ी का गठन जो हुआ है वो किसी व्यक्ति के लिए नहीं है देश के लिए नुकसान पहुंचाने वाली जो युति है महाराष्ट्र को नुकसान पहुंचाने वाली नहीं महाराष्ट्र को लूटने वाली जो महायुति है उसको सत्ता से भगाने के लिए हम इकट्ठा आए हैं मुख्यमंत्री जी की बात हम बैठकर कभी भी तय कर सकते हैं और हमारे यहाँ तो चेहरे है चेहरे है महायुति के पास जो चेहरे है उनमें से मैं तो मानता हूँ एक भी लायक नहीं है और जो उनका कारोबार चला है

ते जसं काल बोलले की तुम्ही माझ्या जागी बसून बघा तसं सरन्यायाधीशांनी सुद्धा समोरच्या याचिकाकर्त्याच्या जागी बसून बघावं की काय आम्हाला झेलावं लागतं आणि मी अनेकदा सांगितलंय आमची आशा ही शेवटी न्यायालय आहे कारण न्यायालयामध्येच आम्हाला न्याय मिळेल ही आमची आशा आहे पण त्याला जर का मी हे सरळ बोललो आणि त्याच्यात कोणतं अपमान करण्याचा माझा अजिबात हेतू नाही आहे करोना काळ आपण बघितलेला आहे योग्य काळात जर इलाज झाला तर रुग्ण वाचू शकतो तो मेल्यानंतर जर का औषध घेऊन किंवा ऑक्सिजन घेऊन आला तर त्याचा काही उपयोग होत नाही त्याच्यामुळे तुम्ही रुग्णाच्या अवस्थेत जाऊन बघा की त्याला औषधाची किती गरज आहे एवढंच मला म्हणणं आहे आणि वेळेमध्ये औषध द्या तर लोकशाही जगेल नाहीतर मग तुम्ही आणि आम्ही मग जनता न्यायालय जे आहे ते सर्वोच्च आहे त्या जनता न्यायालयात आम्ही जातोच आहोत सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र